तर हा जो अ, म्हणजे एस आर टीचा जो कृषी रोबोट आहे, म्हणजे चॅटबॉट, ही म्हणजे शेतकऱ्यांसाठी विनामूल्य सेवा आहे आणि चोवीस तास हा सुरू असतो. हा फक्त हा जो नंबर आहे हा तुमच्या व्हॉट्सॲपला तुम्ही सेव्ह करायचा आहे, म्हणजे तुमच्या फोनमध्ये तो नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर शून्य दोन एकोणऐंशी म्हणजे सातावरती नऊ आणि पंच्याहत्तर. मी परत एकदा सांगतो, शहाण्णव त्र्याहत्तर शून्य दोन एकोणऐंशी पंच्याहत्तर. मी इंग्लिशमध्ये पण हा नंबर सांगतो की nine six seven three zero two seven nine seven five हा हा नंबर आहे. ह्या नंबरला तुम्ही एस आर टी हॅलो नमस्कार असं जर का व्हॉट्सॲपवरती मेसेज टाकलात तर आणि तर तुम्हाला त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक रिस्पॉन्स इथनं येईल. तुम्हाला भाषा निवडायला येईल, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. त्यातली तुम्हाला जी योग्य वाटते भाषा ती तुम्ही निवडा, मराठी. आणि अ, त्याच्यामध्ये तुम्हाला मग वेगवेगळ्या गोष्टी, तुम्हाला व्हिडिओ, नंतर काही फोटो, काही माहिती, अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये मिळतील. आणि हा नंबर तुम्ही तुमच्या फोनमध्ये एस आर टी ऑफिस या नावाने सेव्ह करा. तर अशा प्रकारचं, आणि ह्याच्यामध्ये एकूण सात पिकांची आम्ही हे प्रोटोकॉल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये भात, नाचणी आणि तुमच्या भागातलं मका, कापूस, सोयाबीन, कांदा आणि भुईमुग अशा पिकांचे ह्याच्यामध्ये प्रोटोकॉल आहेत. तर अशा पद्धतीचा हा ही आहे आपला हा चॅटबॉट आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन पिकांवरती आमचं काम चाललेलं आहे, त्याचे प्रोटोकॉल तयार करणं चाललेलं आहे आणि पुढच्या काही महिन्यामध्ये त्या त्या गोष्टी सुद्धा त्याच्यावरती ॲड केल्या जातील. तर अशा प्रकारचा हा एस आर टी कृषी मित्र, एस आर टी कृषी रोबोट ही आधुनिकता, म्हणजे जसं आता आधुनिकतेकडे आपण सगळं जग चाललेलं आहे, तर आपल्याला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, प्रत्येकाच्या घरी त्याला ही माहिती सहजरित्या मिळणार आहे. धन्यवाद.